छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सहासष्ट साली औरंगजेबाच्या निमंत्रणावरून आग्रा भेट दिली होती. ही भेट पुरंदरच्या तहानंतर मोगल साम्राज्याशी शांतता करार करण्याच्या उद्देशाने झाली होती. तहानुसार शिवाजी महाराजांनी मोगलांना काही किल्ले आणि प्रदेश सुपूर्द केले होते. तसेच आपल्या पुत्र संभाजी राजांना मोगलांच्या सेवेत पाठवले होते. औरंगजेबाने दरबारात महाराजांचा सन्मान करणार असल्याचे वचन दिले होते, परंतु प्रत्यक्षात तो फसवणुकीचा डाव खेळत होता. आग्रा भेटीसाठी शिवाजी महाराजांसोबत त्यांचे पुत्र संभाजी राजे, विश्वासू सरदार जसवंतराव पगार, इरोजी फर्जंद, निराजी रावजी आणि इतर काही खास मावळे उपस्थित होते. या भेटीला शिवाजी महाराजांच्या सोबत जवळपास पन्नास सहकारी होते. ही सगळी मंडळी महाराजांच्या सुरक्षा, मार्गदर्शन आणि राजनैतिक चर्चांसाठी सहभागी झाली होती. त्यांचे हे सहकारी पूर्ण विश्वासू होते आणि महाराजांना कोणत्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये यासाठी सतर्क होते. मात्र आग्रा दरबारात औरंगजेबाने शिवाजी महाराजांना साध्या सरदारांच्या रांगेत उभे केले, ज्याचा महाराजांनी तात्काळ निषेध केला. दरबारात त्यांनी औरंगजेबासमोर ठामपणे सांगितले की, मी स्वतंत्र राज्याचा राजा आहे आणि माझा सन्मान योग्य प्रकारे केला पाहिजे. त्यांनी मोगल साम्राज्याच्या अन्यायकारक धोरणांवर कडवट टीका केली आणि हिंदवी स्वराज्याच्या हक्कासाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवाजी महाराजांच्या या ठाम भूमिकेमुळे औरंगजेब अस्वस्थ झाला आणि त्यांनी महाराजांना कैद करण्याचा आदेश दिला.